मित्रांनो नमस्कार. आज आपण बघितलं की सासवडकरांचं एक मोठं मैदान होतं आज पुरंदर केसरीचं. तर पुरंदर केसरी मैदानात आज हा बैल 2 नंबरचा मानकर झालाय. तर दादा आपल्या सोबत आहेत. दादा, बैलाची पहिली ओळख करून द्या आणि तुमचं नाव गाव ते सांगा.
आहे आम्ही हिंदकेसरी सूर्या सम्राट ग्रुप माळेवाडी या नावाने गाडी पळते.
आणि बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव आपल्या हिंदकेसरी सम्राट.
बर, हिंदकेसरी सम्राट. आणि ह्या वर्षी पुसेगावला पण आपली काहीतरी गाडी राहिली होती, काय सांगशील तुम्ही?
हा, पुसेगावला आपल्याला यंदा गुलाल काय भेटला, तिथं आपण गुलाल केला.
बर. म्हणजे आतापर्यंत बैलांनी किती वेळा गुलाल वगैरे मिळवलाय काय?
आतापर्यंत बैलाने भरपूर गुलाल केले, पण बैलाचा संघर्ष सुद्धा खूप मोठा आहे. ती बैलाचा संघर्ष मोडलाय.
मग काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल किंवा आजचं जे मैदान झालं ते कशा पद्धतीचं झालं काय?
आजचं मैदान ही आपल्याला पुसेगाव हे तिथं राहिलेलो, त्यामुळे आजचं मैदान आपल्याला राहायचंच होतं. त्या हिशोबाने आपण हे झालं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
त्याच्यावर डिपेंड होतं आपण.
तीच गाडी
तीच गाडी आपली फायनल राहील.
काय सांगशील? म्हणजे पुसेगावच्या मैदानात जी गाडी पाहिली होती तीच गाडी आज इथं पळाली.
हा, पुसेगावला जी गाडी पळाली ती गाडी आज राहील.
मग पुसेगावच्या मैदानात कुणाबरोबर पळाला होता बैल काय नक्की?
पुसेगावच्या मैदानात आपण ते तेजा, पिंपरी चिंचवडचा तेजा, आपण त्यासोबत आपण पळालो, ती गाडी राहिली.
बर. संघर्ष एक सांगायचं झालं तर 2 मिनिटासाठी काय सांगशील माणसांना संघर्ष?
60 गट. ते संघर्ष म्हणजे त्याचा संघर्ष म्हणजे त्याचा 1.5 वर्ष तो 60 गट काढत होता, त्याला सेमी निघला नाही, तिथून सेमी चालू झालं.
तुम्ही बोला की. बर. हा.
पुसेगावला 9वा गुलाल होता, आज 10वा गुलाल त्याचा झाला.
बर, आणि आजचा गुलाल कुणासाठी समर्पित करशील, काय सांगशील तुम्ही?
गुलाल आजचा म्हणजे सेवागिरी महाराजांनाच, तिथं आम्हाला मोठ्या मैदानात गुलाल भेटला आणि आज आम्हाला परत गुलाल चालून आला, म्हणजे चालून गुलाल आमचा झाला.
हा. हा. मित्रांनो, सगळ्यांना जर सांगायचं झालं तर एवढी मोठ्या मनाची ही मगाशी आपल्या इथं जर गाडी बादलच्या इथं साईडला बांधली होती आणि त्यावेळेसच मी बघितलं. बघितल्यानंतर मी यांना सांगितलं की ज्यावेळी आपलं फायनलचं मैदान होईल, मैदान झाल्यानंतर आपण बाईट वगैरे घेऊया त्याच्यात आणि आपण बोलूया म्हणून. दादा, आता काय सांगशील पुढचं नियोजन वगैरे कशा पद्धतीचं असेल, काय असेल?
पुढचं नियोजन तर अजून काय असं नाही, पण दिसेलच पुढच्या मैदानात.
हा. पुढच्या मैदानात दिसेल. मित्रांनो, आपल्याला दादाने वेळेत वेळ काढला आणि एक चांगल्या प्रकारची बाईट दिली आणि पुढच्या मैदानात पण तुम्हाला एक शुभेच्छा देतो आणि असंच चांगल्या प्रकारचं सूर्या नाव करल आणि माळवाडीचंही संपूर्ण महाराष्ट्रात सम्राट नाव करल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचाही गाजावाजा झाला. पुसेगाव नंतर तुमचं हे पहिलंच मैदान असेल आणि पहिल्याच मैदानात सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला हा गुलाल मिळाला.
हो, पहिले
ह्या गुलालाचं तुम्ही मानकर ठरला ह्याच्याबद्दल आणि तुम्ही बाईट दिल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी थांबूया आपण.
बाकीचे पोरं.
धन्यवाद.